कुपवाडामध्ये पाकिस्तानकडून तोफगोळे डागण्याचा प्रयत्न झालेला आहे. तंगधारमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून लष्कर आणि नागरी स्थानांवरती गोळीबार केला जातोय. तर पूंछमध्ये सुद्धा पाकिस्ताननं पुन्हा गोळीबार केलाय. पाकिस्तानच्या गोळीबाराला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलंय. जम्मूमध्ये blackout करण्यात आलाय. पाकिस्तानकडून आजही हल्ल्याचा प्रयत्न होताना आपल्याला दिसतोय. पठाणकोट आणि पूंछमध्ये सायरन वाजवले जात आहेत. सतर्क केलं जात आहे नागरिकांना, आपापल्या घरामध्ये परत जा, बाहेर पडू नका, blackout करा, यासाठी सतर्क राहण्यासाठी, सावध करण्यासाठी सायरन वाजवले जात आहेत. पूंछमध्ये पाकिस्ताननं पुन्हा गोळीबार सुरू केलाय. तर तंगधारमध्ये पाकिस्तानी सैन्यानं लष्कर आणि नागरी स्थानांवरती गोळीबार करण्यास सुरुवात केली आहे. कुपवाडामध्ये पाकिस्ताननं तोफगोळे डागण्याचा प्रयत्न केलाय. तर पठाणकोटच्या दिशेने क्षेपणास्त्र देखील पाकिस्तानकडून डागलं गेलेलं होतं, पण भारताची यंत्रणा, भारताची संरक्षण यंत्रणा प्रचंड सुसज्ज आहे.
सर को चाय पानी खाना
तर जम्मू, सांबा, पठाणकोट भागामध्ये पाकिस्तानचे ड्रोन्स दिसलेले आहेत. पाक ड्रोन हल्ल्याच्या भीतीनं सध्या त्या भागामध्ये सायरन वाजवले जात आहेत. काल सुद्धा पाकिस्ताननं तुर्की बनावटीचे ड्रोन्स भारताच्या दिशेनं सोडलेले होते, डागलेले होते आणि आता पुन्हा एकदा जम्मू, सांबा आणि पठाणकोट भागामध्ये पाकिस्तानचे ड्रोन्स दिसलेत. पाकिस्तानच्या या ड्रोन हल्ल्याच्या भीतीनं ठिकठिकाणी सध्या सायरन वाजवले जात आहेत. नागरिकांना सावध केलं जात आहे, सतर्क राहण्यास सांगितलं जात आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.